तोंड बघ पहिले, स्वतः फुटबॉल तोंडाचा दिसतो त्याला.
खर्चा लागतो.
खर्चा लय महत्वाचा आहे सर.
पालखी गेल्या वाल्या तुम्ही.
काय यार बोलत ना.
रोल्स रॉयस.
लल्ला आयशाला आवाज देत होता.
कम यार आयशा, कम यार.
कोण आले सेलिब्रिटी लोक, मेटावाले आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो स्टारबक्स मध्ये येताच भन्नाट गर्दी इकडे. बघा बघा यांनी काय केले. अनुप आपल्या कॉफीचं नाव.
ते कॉफीचे डबल चॉकलेट घेतले आम्ही.
मित्रांनो इकडे आमची मम्मी भेटले, कुठेतरी चालले ना देवी. मित्रांनो आपल्याला भेट देण्यासाठी बघा आपले मामा, सर्व मामा लोक, भाऊ लोक सर्व सर्व आलेले आहेत. आकादा पण आले. खाऊ बंटे मामा बोंबील फ्राय उद्या आम्हाला. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आमचा आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे चौथा दिवस. आणि सकाळी सकाळी म्हणजे आज लेट उठलो, खूप लेट उठलो आणि पालखी कधीच गेली इकडून. आणि आम्ही अजून इकडे आत्ताशी बॅग घेऊन गेलेलो. बघा अख्खा अख्खा हॉल खाली झालेला आहे, तरी अजून पब्लिक निघाली नाही आमची.
चौथा दिवस आहे का?
चला र वरून आले हो पटापट.
तो तो ब्लॉग चालू कर.
ए उद्धव. आणि हे पण आलेले आहेत आपले सेलिब्रिटी लोक, बघू शकता त्यांच्या टी शर्ट वरून समजत असेल. पोर बघायला चालले इकडे, बघू शकता. आणि काश्मीरचे पण आलेले आहेत लोक, बघू शकता इकडे सर्व काय आपल्याकडे.
चौथा दिवस, आता चौथा दिवस. मला परत सांगायचं आहे की पुढच्या वर्षीचा स्पॉन्सर आहे आमचा, टी शर्ट स्पॉन्सर करणार करणार आहे ना?
हो कराल ना.
पंचवीस पंचवीस बोलले तो.
चल चल मग. सा- सायराजने आपली प्रथा जप जप जपायला घेतलेली आहे बघा.
साईराजला मागच्या वर्षी जॅकेट एवढे आवडले होते की यावर्षी त्यांनी सुद्धा घालायची इच्छा पटली त्यांना मनात.
हो, दोन्ही जॅकेट आणले आणि तो पण आणले, पण आणले.
ही जिद्द सोडायची नाही.
आणि इकडे ब्लॅक ड्रेसिंग मारलेली आहे, फुल ऍडिडास.
फुटबॉलला चाललंय, फुटबॉलला.
भोजपुरी.
फुटबॉलची मॅच आहे ही.
गाठण मॅच आहे.
काय कुठं?
तो तोंड बघ पहिले,
यो काय बोलतो माहितीये का? बोलत ए यो काय बोलत?
हे तोंड बघ पहिले, स्वतः फुटबॉल तोंडाचा दिसतो त्याला वाटतं. तो ते चार एलियन आले ना बघ ते, त्याच्यांचा त्याच्यांचा दोन, त्याच्यांचा दोन, एक यो आणि एक यो बघ.
त्या दिवशी आविष्कारला बोलव होता एवढा डायलॉग. ए तीन तो एक.
हा तीन इकडे पळाले,
ए इथं का थांबला पण?
सकाळी मी सकाळी मी साबणात तोंड नाही द्यावं, फेसवॉश लागतं मला.
एक आर्मीट आहे.
ए इथं थांबला का पण? नाही थांबला.
तिने चांगला असेल ना.
अरे यार
ए, एकविरा माते की.
तर गाईस, आम्ही कोट फॅमिली मधून आलेलो आहे.
साई, तू कुठल्या फॅमिलीचा आहे?
आम्ही आम्ही कोट कोट फॅमिली मधून आलेलो आहे. तर आम्ही आता घाट चढायला घेतलेला आहे. तर एक भावड्याने बघू शकता तुम्ही, बिन चपलीचा नवस घेतलेला आहे. तर घाटात त्याला काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही त्याला सपोर्ट करू, तुम्ही पण सपोर्ट करा. आणि आमच्या दोघं ब्लॉगरला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीनच ब्लॉग सुरू झाला आहे. आता पुढे आमची कॉमेडी तुम्हाला दिसेलच थोड्या वेळात, काय कॉमेडी करा आणि काय नाही.
मग एक कोणा आणि घेताय नाव ते पण सांग.
ते पर्सनल नवस आहे, चांगले त्याची लाईफ सुधारावी, चांगले सक्सेस मिळावं, त्यासाठी त्यांनी नवस घेतलेला आहे. बाकी काय हे नाही.
ओमकार, खरोखर आहे का बाती?
नाही, त्यांनी नवस या गोष्टीसाठी घेतलाय का त्यांनी सक्सेस व्हावं.
बोललो एकदा ट्राय करतोय बिना चपलीचा, कसं वाटतं.
ओके.
तर मग आता वाटतंय जरा चांगला.
हा, तुला जिज्ञासा प्राप्त झाली का?
झाली आता. आता काय सांगू.
मित्रांनो, आम्ही आता शिंद्रोबा मंदिर जवळ पोहोचलेलो आहे, बघू शकता. आणि इकडे ओमकार सर्व दर्शन घेत आहेत. अनुप पण चाललाय दर्शन घ्यायला. तसेच आपले मंडळी भेटलेले आहेत, ट्रॅफिक हवालदार पण आहेत थोडे थोडे, बघू शकता तुम्ही.
डायरेक्ट.
आपली सेवा करतायत मंडळाची, खूप चांगली गोष्ट आहे करणसाठी.
Thank you.
आणि थोड्या वेळात गायब नाही झाले तर नाव दुसरं ठेवतो मी, बघा तुम्ही. थोडा ब्रिज येऊ द्या फक्त. साईराजनी यार या केलं रे माझ्यासोबत, गद्दारी केली. लांब लांब जात चाललाय माझ्यापासून तो पण. करण करण करणशी सामील झालाय का रे?
थोडस
झालाय वाटतं.
करणची काम आहे
आणि खूप
हा,
आज, आज काम आहे करणची खूप.
आज काम नसेल. कुठला फ्लेवर फ्लेवर कुठला घेणार आहे?
मोच्या कुकी क्रंबल, अरे कुकीज असा बिस्किट बिस्किट असतात ना, व्हाईट क्रीम
कुकी म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये काय टाकतं, म्हणजे प्रॉपर कसला मिश्रण भारी लागतं का खायला?
मस्त
तो या बनपाव नाही घेणार का?
पण पाव नाही, सँडविच.
सँडविच का? चालेल. हो बघ, पालखीला आले कशाला आले काय माहित.
तेव्हा ते बिस्किट इथं होती पॅकेट, बोलतो तेव्हा ठेवलं पॅकेट.
तुम्हाला गाई, तुम्हाला मी सांगतो, आजचा आपला चौथा दिवस आहे. तिन्ही ब्लॉग मध्ये तुम्ही बघा, हा व्यक्ती एकदाही दिसत नाही, कारण तो घाबरतो.
हा
तो म्हणतो माझं लग्न करायचं आहे, तुमच्या ब्लॉग मध्ये येऊन माझं लग्न नाही होणार, असं असं म्हणणं आहे. पण आई एवढी साथ देईल ना आपल्याला, हे तुला भविष्यामध्ये कळेल.
हा.
तू बिना चपलीत आल्या ब्लॉग मध्ये यायला पाहिजे. तू विचार कर, आपण आज चौथा दिवस आहे, आपल्या एकही पायाला फोड नाही.
मग
आईची किती साथ पडली आपल्याला.
आईने तुला बिस्किट दिला, बिस्किट दिला.
मग
आणि तुम्ही पाहू शकता, आणि तिकडे पण आपली मंडळी आहे.
इथे बिस्किट होता, तेव्हा भूक लागलेली.
श्वेत, मोजे कितीचे रे?
सॉक्स हे एच एम चे खूप महाग आहे, करणनी घेऊ घेऊन दिले मला.
हा, महाग आहेत का? खरं सॉक्स नाही घातले का रे?
अरे नाही रे, विदाऊट चप्पल आलो यावेळेस.
हा का?
हा
ते मॅडीला पण तू त्याला याच्या नादी लागू नको का, सांगाल तुला कॉफी घे, स्टारबक घे, काही नको नादी लागू, सांगतील ते बघ तू.
इथे कामाला आहे तो.
आता कारण इकडे लागलेला आहे ऑन ड्युटी सिक्युरिटी गार्ड म्हणून.
याला घे ना.
मगर दाखवली, मगर मगर.
आणि हे बघू शकता तुम्ही, काश्मीरला आले पटनी टॉपला, बर्फच नाही आहे.
काश्मीरला आले मी पटनी टॉपला, बरोबर नाही आहे.
भुप्या तू पण जाऊ नको यांच्यावर, सांगतील कॉफी घे या घे, जाऊ नको. आणि मेन शूटर गुची.
गुच्ची सध्या तो बल्किंगला आहे आता.
ॲडिडास आहे.
हॅपी बास
पहिल्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितली असतं ही चप्पल पिवली पडलेली पट्टी.
हॅपी बास हॅपी बास हॅपी बास.
तर चला गाईज, आम्ही आता थोडा पुढे जातो आणि मग मुलाखत घेतो तुमची नाश्त्याच्या जवळ.
गाईज बघू शकता फोटो काढायला कुठे गेलेला आहे किरण कश्यप.
डायरेक्ट डोंगरात.
<laughs> बघा काही झाला बिला सगळ्यांचा बापूस किती आम्हाला शिवा देईल.
कडे
<laughs> हा का
काळे पठारीला गेले तो फोटो काढायला, डोंगराच्या काळे आदिवासी काली आहे तो.
कडे आवाज दे एकदा, कडे कडे आवाज दे ना, कडे
अरे बावड्या नाव कोण जाल
आणि त्याच्यासोबत फोटो फोटोग्राफी करतोय बटन तोंडाचा.
तो बट <laughs> बटन
वाटवागुल तुटला.
बटन आहे त्याचा तो, बटन आहे त्याचा तो. चला आपण भेटू आता डायरेक्ट वरती टायगर पॉइंटला.
वरती आता वरती नाश्ता पण भेटतो का नाही ते पण माहित नाही. सो खर्चामध्ये लय
नाश्ता संपला.
लोलो तो कुठे नवाडे
खर्च झाले पालखीला. असं वाटतं की काश्मीरला आलोय. आकात सांगतो बोलतो हजारच आणलाय, आपण का काश्मीरला आलोय? पाच पाच वीस वीस हजार आणायला.
एक आमच्या होत.
चला ठेवा,
चालेल चला भेटू आपण.
मी पैसे आणतोच, कारण का कसं इन फ्युचर कधी काय झालं आम्ही तर मग कसे पैसे लागतात, थोडेसे खर्चा लागतो.
वा लागतात ना खर्चा लागतात. <laughs>
खर्चा लय महत्वाचा आहे सध्याच्या काळात.
ए आला आला किरण आला.
हे पाणी घे.
नाही पाणी आहे माझ्याकडं. बघा उत्तम पद्धतीची सेवा आहे आपल्याला. तर चला काही आता आपण भेटू डायरेक्ट पुढं.
तर मित्रांनो आताच आम्ही नाश्त्याच्या हॉलवर पोचलोय आणि कधीपासून चावत होते कान, लय कान चावत चावत इकडे आणले, पुरा रगात आणले रगात.
पालखी गेले वाले तुम्ही काय बोलत तुम्हाला?
काय यार बोला, नाश्ता आम्हाला ठेवायला पाहिजे होता. तुम्ही फोन बी नाही लावला आज, काही नाही.
अरे आम्ही पालखी घेऊन आलो ना, असं घाट चढलो आम्ही पालखी घेऊन,
Thank you thank you. Black मध्ये घे ना त्याच्या ब्लॉग मध्ये.
आम्ही पालखी घेऊन आलो.
हे बघ हे बघ मजा घेतो बघ.
तुम्ही बोलता एक सेकंड अपलोड झाले बोलतो कुठं?
माझी पंधरा मिनिटांनी अपलोड झाली आपोआप, कसं काय काय माहित, देव पावले. काय बोलता मित्रांनो, कंचा आज कंचा नाश्ता आहे?
हे पण नाश्ता बाप आहे, नाश्ता सुंदर अति सुंदर आहे.
मिसल आहे.
तुम्ही बघितला मिसल आहे, पाव आहे, लिंबू आहे, कांदा आहे, नुसता रस्सा आहे.
बाप आहे का?
म्हणजे करून झाले काय तुझा नाश्ता?
ल- लसूण नाही का?
नाश्ता करून झाले.
ऐ ए मेंदूवडा का? सुंदर असा नाश्ता गाण्या आपल्याला देतोय. गाण्या रस्सा घे ना एक. अरे यार गाण्या सुंदर काम करतोय हा तो. होय मी पण घेतो, चला मग नाश्ता. मावा मावा
रोल्स रॉयल कम यार आयशा, कम यार, पण दिसत नाही आयशा.
लल्ला आयशाला आवाज देत होता.
हे काय असेल ते घटना खरी आहे, पण इथे रोल्स रॉयल पण दिसू शकता तुम्ही बघा.
आयशा
पण आयशा आता झोपली आहे सध्या, सकाळ आहे ना, ती उठली नाही अजून.
चला मग रात्री येऊ.
रात्री ती बाराच्या नंतर उठते आयशा. आता झोपली आहे आयशा. कसं तिला ती रात्री जागते ना भरपूर, मग तिला सकाळी झोप घेणं जरुरी आहे. तुम्ही पाहिजे होता आयशाची तुटलेली काचा बिचा आयशा.
आयशा लग्न सावधान. नवरी कुठे आहे? ए आले आले. नाम कुर्यंत देव तारा बळन चंद बळन सावधान. ला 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 ला.
बायकोला मारली, लगीन झालं झालं. ए उकाना घ्या, उकाना. वहिनी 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 वहिनी.
ए उकाना घ्या ना वहिनी, उकाना उकाना घ्या ना, उकाना घे, उकाना घे. नवरा कोणा ए तर हे नाचा ना अर्धी. ला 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 ला
करवली आहे आणि करवली आहे.
आले. ए लगीन करून नवरा आला, एसी पाशी आला, एसी पाशी ए मित्रांनो, आम्हाला भेटण्यासाठी बघा कोण आले, सेलिब्रिटी लोक, मेटावाले आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. वैभव दादा पण आले आम्हाला मेटावाला भेट भेटण्यासाठी. म्हणजे आमचा काय फॉर्म असेल बघू शकता तुम्ही.
पाचशे भेटले पाचशे.
आणि इकडे मामी सुद्धा आलेले आहे.
अरे आबाने पाचशे दिले, पाचशे रुपये दिले.
नारायणाने पाचशे रुपये दिले आम्हाला,
विपुल अंकल उद्या अजून पाठवणार.
अजून दिले आम्हाला तरी खूप.
काय बी काहीच नाही बिना जपलीच.
तर मित्रांनो, स्टारबक्स मध्ये येताच भन्नाट गर्दी इकडे, खूप मोठा प्रतिसाद लाभलेला आहे पब्लिकचा. स्टारबक्स इंडियाकडून तुम्हाला गिफ्ट वाउचर देण्यात येईल थोड्याच वेळात, थांबा जरा. युवराज कॉफी घेणार. आणि बघू शकता काल कलूट पाय झालं त्यांचं, खरवाडलेलं कुराडी मी तुटणार नाही असं पाय झालं. हे बघू शकता इकडं फ्लेक्स करतायत पब्लिक.
आणि सारच्या घरावी ना आवडा खतरा गेले सारच्या घरावी.
या गार्याविना आठ पाव खाल्यान. बघा बघा जायला बघ र.
अरे कोथमीर वाढले रे.
अरे कॅपेचिनो पित
चार आहे तो उद्धवच्या चार आहे पुरा
तारपत्री तारपत्री
लांब लचक वाली
लांब लचक वाले.
व्हिडिओ कसा पकडून ठेवलेला होता दोन्ही खाम.
तेवीस बाय तेवीस ची तार पचडी. तो आमचा भाचा आहे, असू द्या काय नाही असू.
ते आता कॅपेचिनो पितायत सध्या, हॉट कॉफी. आणि इकडे
लल्ल्याला मुला मुलं भेटणार ना तुला बाकी.
आणि इकडे मंथन भंडारी काय व्लॉग वगैरे
आणि आमचा थोड्या टाइमात गोंधळ चालू होणार आहे. तुम्ही बघा गोंधळाला एवढी माणसं जमलेली आहेत.
जमलेला गोंधळ चालूच होणार आहे थोड्या वेळात. श्रवण्या देख सकते हैं आप लोग इधर हाहाकार मचा हुआ है स्टारबक्स में. स्पॉन्सर लोग छोटा कॉफी पी रहे हैं और ये जिसको कॉफी लेने का वो लोग बड़ा कॉफी पी रहे हैं. ये अलग काम चालू है इधर, देख सकते हैं आप लोग. न बघा बघा यांनी काय केले, पैसा नाही पैसा नाही ना कॉफी पिल्यान चार.
धन्यवाद. अरे यार तानच तरी लागलेल ना, तानच तरी लागलेल ना.
हा पार्टी द्यायला घेतलं पुसाड छातीत सगळ्या मिरग्याने मान बिन तोडायला घेतले. चल ना यार कॉफी.
काय प्रकार आहे ह्यो?
इथं इथं कॉफी भरलेली पुन्हा एकदा सांडलेले आहे.
पुन्हा एकदा मंडळात आपल्या
स्टारबक्स नाव दाखव, काय नाव काय होतं बघ.
हे बघा सार्थक,
सार्थक सार्थक
सार्थक सांडलेला आहे बघा, सार्थकचा सगळा वाया.
सार्थक सांडलेला आहे. आणि इकडे तसेच नेहमीप्रमाणे स्नॅप वगैरे चालू आहेत. आणि भूपेश असतोय, भूपेशला एक वेगळीच मजा येते असं काय झाल्यावर.
गाईज मी आता घेणार होतो पण नको, पडली बिडली तर माझ्या जीवाला जाईल.
काय यार मंथन, कंटेंट आहे का नाही काही? अजून इकडे एडिटिंगच नाही संपत. सुम्या एक कॉपी घे ना सुम्या, कॉपी तुम्ही मला घेतली नाही, तुम्ही काय वादा केलता मला? हा करणनी कसा केक कापलेला इथे पेस्ट्री बड्डेला?
पेस्ट्री आणताय.
जा पेस्ट्री बी आण आपल्या ना. अनुप बघा काय काय फॉर्म आहे.
बघा अनुप डोणे,
अनुप आपल्या कॉपीचं नाव.
ते कॉफीचे डबल चॉकलेट घेतले आम्ही. ते आम्हाला ते सांगत होते का ही घ्या ती घ्या, पण आम्हाला काही जमत नाही.
हा
आम्हाला जे आवडते आम्ही तीच घेणार. ते म्हणजे आमच्या अंगावर काय पण चिटकून देतात, म्हणजे ते जे संपत नाही स्टारबक्स मध्ये ते आम्हाला देता काय तुम्ही?
हा
तुमची स्टारबक्सची कॉफी आम्ही चॉकलेट डबल चॉकलेटच पिणार, आम्हाला तीच आवडते.
हा हा इकडे बघा हातारा गेले मिस्टर टॉक्सिक.
ना अजून दोन सांगितले.
श्वेतने घेतले आम्हाला. Thank you Shwet.
Welcome.
आधी घे चल स्टार्टर, स्टार्टर मार.
आपल्याला
बोला आत्मना, बोला आत्मना. पोरला मोबाईल काय रे धुरूप पोरला काही नाही आला ना.
पाहू शकता उद्धव पाटील ब्लॉगर भर रस्त्यामध्ये झोपलेले, त्यांना आम्ही आता पाणी मारून उठवलेलं आहे.
अरे आपला काय ना त्यांना
बोला आत्मना ममा, बोला एकविरा माते की जय.
आठ
चला पुढचा वाटकालीस. तर आम्ही परफेक्ट तीन वाजता बाहेर घराला पोचलेलो आहे. ते ओम केतन आहे, अनुप आहे. चष्मा लावून काय तुला काय चष्मा का?
आता कसा दिसत जरा माणसात वाटतं, जरा प्रोफेशनल दिसला पाहिजे.
हा चल चल मग इकडून चल खाली. फायनली आम्ही पोचलेलो आहे मित्रांनो. मंडळी सर्व झोपलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा संकेत गावाच्या आधी पोचलेले आहे. हे किती वाजता पोहोचले संकेत तुम्ही?
आम्ही बारा वाजता कंप्लीट, कंप्लीट बाराला पोहोचली पालखी.
आम्ही आता तीनला आल्या. सागरदा, सागरदा झोपले.
घे ना मग. चला तर दर्शन घ्या आधी, आपण जेवायला जाऊ. मग जेवायला आहे आपल्याला बिर्याणी आणि छोले आणि कोथमीर.
तुम्ही पाहू शकता पुरा ताट भरून, ताट भरून कोथमीर.
भडाकतोय अनुप, भडाकतोय. तुला काय वाटतंय आज लास्टचा दिवस आहे आपला?
काय नाही, काय व्यवस्थित सगळे चार दिवस आता व्यवस्थित गेले.
राहुल
याचा शेवटचा दिवस पण व्यवस्थितच गेलाय. अजून थोडासाच आहे चार ते पाच किलोमीटर, ते पण व्यवस्थित जाऊ दे, बस एवढीच प्रार्थना आहे.
चालेल, चला. एकविरा माते की लॅकॉस.
जय.
काय आलं करण, काय मॅटर झालं?
माग बी मगर आहे, माग बी मगर आहे, मगर.
माघार माग आहे.
तो यश कोण एवढा खर्च करतो तरी सुमित्राला नाव ठेवतो का?
हा त्याने हा ना त्यांनी कॉपी पण घेतली आपल्याला.
काही खर्च नाही करत, चुकीचं आहे ना हे.
आता हेल घेतली आवड सर्व मित्र परिवारांना, तरी पण स्मितला काय काम आहे?
तरी तो सुमित्राला नाव ठेवतो. तरी भांडणं चालले तू, तरी भांडणं चालले.
जाऊ दे यश, काय भांग भांडणं करतात तुला लय कर काम आहे रे घर, त्याला नाव ठेवतो. पप्पी घे, पप्पी घे पहिले एक पप्पी घे. ते का. तर मित्रांनो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता माहेर घरातून निघालेलो आहे आणि आता आम्ही चाललोय आईकडे आपल्या. ना ओम म्हणत होता की काहीतरी घेणार आहे आपल्याला आता मंडळाला, तर चालेल, असं काय नाही, एवढं माग काय घेतलं पाहिजे असं काय नाही, तर चालेल.
ए माग भांडण आलं,
मग ओम घेणार आहे काहीतरी, घेशील ना?
ठीक आहे, मी थंड देतो बस.
चालेल चालेल, चला.
ए मागे भांडण आलं.
मागं पुन्हा एकदा मॅटर झालाय.
पुन्हा एकदा मॅटर.
काय आलंय यश, सांग तू.
काय झाले काय माहिती, किस घालता यांनी.
लाईफ मध्ये फर्स्ट टाइम पाचशे रुपयाची भेंडी.
पाचशे रुपयाची घेतले, दारू रुपयाला पान नाही बाजला तुम्ही मला
नाही त्यांनी कॉम्बो बघा, कॉम्बो कॉम्बो
अरे दोन आले.
तुला तुम्ही मला का विचारले?
दोन करोड.
ए पाण्याला माहिती पण पाणी
तुला काय बोललो? तुम्ही पाण्याला पाणी मागला कवा? दहा रुपयाची बॉटल मागली सांग. चल कवा मागली थांब.
आपण फिरायला गेलो तेव्हा.
कवा कवा दहा रुपयाची बॉटल मागली तुम्ही? काय खोटा बोलता रे?
यायला टिकू तुला दहा रुपयामध्ये डिस्काउंट दिला त्यांनी लॉलीपॉप वर.
लॉलीपॉप वर तुला मी डिस्काउंट दिले, आवडा विचार ठेव.
आयला ऐंशी रुपयाचा लॉलीपॉप दहा रुपये कमी केले, दहा रुपये कमी केले ते पण एक
हा त्याच्या मी तुला सत्तर रुपये दहा रुपये कमी केलं.
सेल्फी बघ, बघ ती सेल्फी.
शेवचं बी पैसे घेतलं. सुंदर अशी सोय चालू आहे गाईज, सुंदर अशी सेवा चालू आहे, बघू शकता.
सुजल
जय एकविरा. तर फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आपल्या कमानी जवळ आणि पोचताना आपल्याला रवी सर्व आपल्याला भेटलेले आहेत. रवी सर्व कुठे?
एकविरा माते की
जय. कुठे गेले सर्व?
सर्व आतमध्ये गेले, फक्त आपण इकडे तुमच्यासाठी आम्ही थांबलो.
मग तू का थांबले? चला मग, thank you.
चला मग या इकडे.
एकविरा माते की.
जय.
मित्रांनो आता आरती झालेली आहे. जय एकविरा. चला आता पैसे उडवा, सुट्टे काय दादाच्या विशेषच्या नोटी. चला आता सर्व येतील, पैसे बरोबर निघतील आता. आता सागरला काही ना काही ना. हा सॉरी सॉरी सर. मित्रांनो आपल्याला भेट देण्यासाठी बघा आपले मामा, सर्व मामा लोक, भाऊ लोक सर्व सर्व आलेले आहेत. आकादा पण आलेले आहे, आकादाचे मित्र पण आलेले आहेत, शर्ती लवर पण आलेले आहेत. इकडे सोन्या बाकासूर करणारे सुभाष पण आहे. बाकी आमचे इकडे बघा भाऊजी पण आलेत. भाऊजी काय आहे का नाही बघ उद्या? हा पैसे तुम्ही देणार होते किती?
पाठवल्यान बघ गुगल पेला.
आणि करसना मग काय सोय बी काय का नाही बघ?
आहे का? हे काय सोयीत आहे सर्वांना.
सोय ते आम्ही दाखवतो नंतर. आता मामाकडे येतो थोडा. काय बोलता मामा, मग बरं आहेत का? चिल्ड. <laughs> तुषारदा खूप असतं हा.
तुषारला तुषारला फेमस कर, फेमस कर
तुषारदा काय
पुष्पा पुष्पा पुष्पा
पुष्पा लाईफ बना तुका क्रिकेट लवर.
होय मथुर इथं बसले, मथुर फॅन
मथुर आज त्यांचा बैल पळालेला इकडे लोणावळ्यामध्ये, काही कारणास्तव समयामाने आम्हाला माहिती दिली थोडी.
नखऱ्या.
जाऊ दे आता नेक्स्ट टाइम. हो आमचे कुक पण आलेले आहेत, बघू शकता. बंटे कोट बंटे आम्हा उद्या मग आम्हाला मच्छी बिच्छी भेटेल का?
डबा मारला ना मी,
हा बघू शकता सुंदर प्रकारे त्यांनी मच्छी तयार केलेली आहे, पण आम्हाला काय खायचं नाही ना आज, म्हणून तोंडाला पाणी सुटलं आहे.
भेटेल ना भाऊ.
काय करणार आता, जाऊ दे आम्ही उद्या खाऊ. बंटे आम्हा आम्हाला बोंबे फ्राय उद्या आम्हाला बंट्यामध्ये म्हणून. आणि दोन हे पण आलेले आहेत, बघू शकतो मी.
छोटा जेबी पण आले आपल्या इकडे. तर मित्रांनो, इकडे आमची मम्मी भेटले, कुठेतरी चालले ना देवी. कुठे आले आम्ही?
कुठेतरी झाले आम्ही कुलदेवतेला चालले आम्ही त्या एकवीरचं दर्शन घेऊन तुळजापूरला.
बाय आत्या पण आहे, पप्पा पण चाललेत. शांताबाई बी भेटले इकडे आपल्याला. पैसे विषय द्या, पाचशे पाचशे सगळ्यांनी मिळून पाच हजार तरी झाले पाहिजे. इकडे अजून आपली अटलची आई पण आहे. आई पाचशे भेटले तर कामच होईल. पाचशे पाचशे जमलं पाच हजार होतील. हा मित्र पण भेटला इकडे. तो काय कॉलवर बिझी असतो आता, काय गरिबांकडे लक्ष नाही देत काय नाही.
अरे बाबा, आताच आलो मी.
कुठे चालले?
आता चाललो फिरायला, तू येतो का?
नाही ना, आता इकडे असतो, इकडे नसतो तर आलो असतो. आई, हो आई, तुम्ही मला काय
तुला पाव खरं तुला हे सांगून दोन काय आणू तुला?
अरे तुम्ही मला काहीतरी आणणार होती थोडंसं ते.
काय आणू?
पंढरपूरच्या काहीच नाही आणला.
काय आणू? कुरकुर आणलं, बावले आणले, बावले पाहिजे.
म्हणतोय मम्मीला भेटायला आले काय का?
श्वेतनी सांगितलं मला. का नको येऊ मग.
पेमेंट सक्सेसफुल होणार आहे का?
नाही रे अजून. कोणला नाही, नको राहू दे. आता कुठे?
मावशी पण चाललेली आहे. मावशी, ओ मावशी, आम्हाला पण फिरायला कधी नेणार आहे?
कधी येतो बोल आता? येतो का?
तुम्ही बोलवतच नाही आम्हाला.
चल आता येतो का?
आता नाही ना, आता आम्हाला उद्या गुरुदक्षिणा काय आहे का नाही?
चल ना आता, चल आम्ही चाललोय.
येऊ. मित्रांनो, माझा क्लासमेट भेटलाय बघा. क्लासमेट, अरे मग तेच क्लासमेटच झाला ना यार मित्रा. अरे अजून एक आहे. यंदा आपल्या आदेश पाटीलच्या ब्लॉग मध्ये दिसायचे, आता माझ्या ब्लॉग मध्ये सुद्धा दिसतायत. आणि माझे मित्र लय दिवसातून भेटला आमच्या. मिठी मारताना घे, मिठी मारताना
मिठी मारता
खूप आठवण येत होती मनीष.
आम्ही अकरावी बारावी अजून फर्स्ट इयर पर्यंत होतो.
आम्ही पण होतो, मी पण होतो याच्यावर. आपण कुठे होतो?
तू इंग्लिश स्पीकिंगला होतो आपण, इंग्लिश स्पीकिंगला एक होतो सगळं म्हणजे आपले हे आहे. आणि इकडे अजून बी डब्ल्यू टाईट पाईट आलेले आहेत. तर मित्रांनो, माझे परम मित्र यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. हे खूप दिवसांनी लय आठवण काढली यार निशांत तुझी, माहिती आहे किती आठवण आलेली आहे आम्हाला. तो आला आज.
बरोबर आहे, ब्लॉग बघितला मी.
निशान हे बघ कसे आपटतात नुसते डोके बिके, याला सांग.
यांचं पार लायनर घासलेले आहेत, आता ते झोपून घेतलेलं आहे.
निशांत, चॅनलला आपल्या लाईक करायला सांग. आता एंड करतो आम्ही ब्लॉग. तू काय म्हणशील का चॅनल आमचा कसा ग्रो?
आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा ही अजून व्हिडिओ. फेमस झालो पाहिजेत आम्ही लवकरात लवकर.